Girish महाजनांनी तुमची भेट घेतलेली आहे. गिरीश महाजनांची तुमची नेमकी काय चर्चा झाली?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी आणि भारत माता चरणी वंदन करतो की हे बाबांचं धर्मपीठ आहे. धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. अं, या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते.
त्यांनी असं बाहेर सांगितलं की नाशिक लोकसभेच्या बाबत आम्ही महाराजांना विनंती केलेली आहे.
हम्म.
यापूर्वी देखील महाराजांनी अं, नाशिकच्या जागेवरती दोनदा उमेदवारी मागितली होती, दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणावीसला, पण त्यावेळेला आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं आणि ते थांबले. पण आता यावेळेला ते आग्रही आहे, अशी काही चर्चा झाली का?
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवाराने जास्त जनावरांची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, तर भक्त परिवारच आग्रह करीत असतात.
हम्म, हम्म.
आणि आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार नाही.
हम्म.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली Girish
परंतु
नाही नाही, असे असा विषय काही झालेला नाही.
Mahajan.
हम्म, हम्म.
नाही नाही भाजप अ, म्हणजे अ, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही थांबा अशा पद्धतीचं एक त्यांनी विनंती केलेली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्त परिवाराने पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं. त्यामुळे हां
महाराज महाराज जर तुम्हाला आता अ, थांबण्यासाठी सांगितलं अ, भाजपने किंवा महायुतीच्या नेत्यांकडनं जर सांगितलं की ह्या वेळची सुद्धा लोकसभा तुम्ही थांबा, पुढच्या वेळेला तुमचा विचार करू, तर ह्या वेळेला तुम्ही थांबणार का? तुमची भूमिका काय काय असणार?
आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्णय केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.
हम्म.